बातमी पुण्यामध्ये झालेल्या बलात्कार घटनेसंदर्भात आहे. लष्कर पोलीस स्टेशनमध्ये हालचालींना वेग आलेला आहे. थोड्याच वेळात आरोपीला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी लष्कर पोलीस स्टेशनमधून निघालेले आहेत. स्वारगेट बस स्थानकामध्ये एका 26 वर्षाच्या तरुणीवरती बलात्कार झाला होता. शिवशाही बसमध्ये ही घटना घडली होती आणि त्यानंतर आरोपीला शोधण्याची मोहीम सुरू होती. आरोपी ताब्यात आलेला आहे. आरोपीने 3 वेळा आत्महत्येचा प्रयत्न देखील केलेला आहे आणि त्याने आपला गुन्हा कबूलही केला. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आरोपीला अगदी थोड्या वेळामध्ये आता कोर्टात हजर केलं जाईल अशी माहिती मिळते, काय अधिकचा तपशील आहे?
अंकिता, अगदी बरोबर आहे. अगदी थोड्या वेळामध्ये जे आहे ते या आरोपीला इथून बाहेर काढतील, परंतु तत्पूर्वी सगळा गोंधळ जो आहे तो या सगळ्या ठिकाणी जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आरोपीला फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी जी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे आणि हे Congress चे कार्यकर्ते आता लष्कर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जमलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ती केली जाते, कारण का ज्या पद्धतीने हे सगळं वातावरण जे आहे ते मागील काही दिवसांपासून चिघळलेलं होतं आणि त्या वातावरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो रोष व्यक्त झालेला होता आणि आता आरोपीला पकडल्यानंतर जी आहे ती ही सगळी मोठी घोषणाबाजी जी आहे ती केली जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहतोय की हे सगळे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. या कार्यकर्त्यांशी बातचीत करण्याचा प्रयत्न आपण करूयात. नेमकं काय सांगाल, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक पवित्रा तुम्ही घेतलेला आहे, या ठिकाणी आलेला आहे,
हमारा एक ही मागणी आहे, आमची एकच मागणी आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि गृह राज्यमंत्र्यांचा एवढं म्हणजे बालिशपणाचा ह्यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे, त्यासाठी आमचा विरोध आहे.
त्याला आता कारवाई केली जाईल, कायदेशीर कारवाई होईल त्याच्यावरती, तोपर्यंत थांबण्यासाठी काय कायदेशीर कारवाई केली जाईल त्याच्यावरती, आता त्याला अटक,
पण कधी आणि हा पुन्हा असा शिक्षाचं माहेरघर असून एवढं म्हणजे कंटिन्यू होत आहे, म्हणजे आतापर्यंत गृहराज्यमंत्री मुख्यमंत्री काय झोपलेले आहे का? एवढं पुण्याची दुर्दशा झालेली आहे आतापर्यंत.
बरोबर आहे. त्यामुळे आता हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते कमालीचे आक्रमक झालेले आहेत. अगदी समोरच्या बाजूला जे आहे ती आरोपीला बाहेर काढण्याची मुवमेंट सुरू होते आणि याच गेटमधून जे आहे ते आरोपीला घेऊन जाणार आहेत पोलीस, परंतु तत्पूर्वी हा सगळा गदारोळ जो आहे तो लष्कर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ही गाडी लागलेली पाहायला मिळते आणि या गाडीतून कदाचित या गाडीतून जो आहे तो या दत्तात्रय गाडीला कोर्टाकडे जे आहे ते घेऊन घेतलं जाईल, कारण का एक चर्चा देखील अशी होती की इतकं सगळं आक्रमकता पाहता कदाचित ही सुनावणी जी आहे ती ऑनलाईन होईल अशा प्रकारची चर्चा जी आहे ती काही काळापूर्वी रंगलेली होती, परंतु आता ह्या सगळ्या हालचाली पाहून असंच समजतंय की कदाचित आरोपीला अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहे ते कदाचित बाहेर काढलं जाऊ शकतं, परंतु तत्पूर्वी मोठा रोष जो आहे तो सगळीकडे पाहायला मिळतोय. कोर्टाच्या बाहेर देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे, कारण का इतक्या गंभीर गुन्ह्यातला हा आरोपी आहे आणि त्यालावरती कोणत्याही प्रकारची गैरसोय जी आहे ती किंवा की कोणत्याही प्रकारचा हल्ला म्हणा किंवा कोणत्याही प्रकारची निदर्शनं जी आहे ती त्यासमोर होऊ नये, त्या जीविताला धोका होऊ नये म्हणून ही सगळी काळजी जी आहे ती सध्या प्रशासनाच्या वतीने घेतली जाते.
जी
परंतु अगदी समोरच Congress चे कार्यकर्ते अचानकपणे आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या ठिकाणचं वातावरण चिघळलेलं पाहायला मिळतंय. पुणे पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतोय आणि अगदी या गाडीच्या पाठीमागे जे आहे त्या गाडीच्या पाठीमागून त्या आरोपीला जे आहे ते हे गाडीत ठेवलं जाईल, गाडीत आणलं जाईल आणि त्यानंतर पुणे पोलिसांच्या दोन गाड्या जे आहेत त्या या गाडीच्या पुढे असतील आणि बाकीच्या गाड्या ज्या आहेत त्या या गाडीच्या पाठीमागे असतील आणि काही गाड्यावरती टू व्हीलर्सवरती देखील जे आहेत ते पुणे पोलिसांचे मार्शल्स असतील किंवा पुणे पोलीस कर्मचारी असतील हे गाडीसोबत जातील. त्यामुळे वाटेमध्ये साधारणतः इथून कोर्टाकडे जायला साधारणतः 18 ते 20 मिनिटांचा वेळ जो आहे तो लागू शकतो. साधारणतः 3.5-4 किलोमीटरचं हे सगळं अंतर आहे आणि या सगळ्या अंतरामध्ये सिग्नल्स काही लागतात आणि त्या सिग्नल्समध्ये कुठलाही गैरप्रकार होऊ नये, तिथे कुणीही अडवू नये या गाड्या आणि त्या आरोपीच्या जीविताला जो आहे तो धोका होऊ नये म्हणून सध्या पुणे पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. चौका चौकामध्ये पुणे पोलिसांकडून या ज्या मुवमेंटच्या वेळी जे आहे ते वेगळी यंत्रणा जी आहे ती राबवली जाणार असल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे नेमकं आता याला इथून बाहेर काढल्यानंतर काय पाहायला मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.